दिवाळी झाली की अनेक जण पर्यटनाला बाहेर पडतात. थंडीची चाहूल लागलेली असते, हवा आल्हाददायक असते, सणवार पार पडलेले असतात, त्यामुळं पर्यटनाला बहर येतो. गेल्या काही वर्षात पर्यटकांसाठी Kolhapur फेवरेट डेस्टिनेशन बनलंय. त्यामुळं सध्या Kolhapur भाविक आणि पर्यटकांनी गजबजलंय. परिणामी शहरातील सर्व रस्त्यांवर वाहनांची तुडुंब गर्दी आहे. दरम्यान 8 ते 16 नोव्हेंबर या कालावधीत सुमारे 3 लाख भाविकांनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. शिवाय रंकाळा, न्यू पॅलेस, panhala, jotiba, सिद्धगिरी मठ इथंही पर्यटकांची गर्दी वाढली आहे. त्यातून अनेक घटकांची आर्थिक उलाढाल वाढली आहे.
गेल्या काही वर्षात Kolhapur कडं पर्यटकांचा ओघ वाढलाय. जोडून सुट्टी आली की Kolhapur हाऊसफुल बनलेलं असतं. आल्हाददायक हवा, खाण्यापिण्याची चंगळ, तुलनेनं स्वस्त दर, पर्यटनासाठी अनेक ठिकाणं यामुळं Kolhapur मध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढली आहे. दिवाळी झाल्यानंतर अनेक कुटुंब पर्यटनासाठी घराबाहेर पडतात. त्यांच्यासाठी Kolhapur फेवरेट डेस्टिनेशन बनलंय. त्यामुळं गेल्या 2 आठवड्यात Kolhapur आत हाऊसफुल गर्दी आहे. अंबाबाई मंदिरात वर्षभर भाविकांची गर्दी असतेच, पण गेल्या 8 दिवसात सुमारे 3 लाख भाविकांनी अंबाबाईचं दर्शन घेतलंय. शिवाय kaneri math, jotiba, नृसिंहवाडी इथंही भाविकांची गर्दी चांगलीच वाढली आहे. तर panhala, अंबा, गगनबावडा, दाजीपूर अशा ठिकाणी सुद्धा पर्यटकांचा ओघ आहे. त्यामुळं हॉटेल्स, रिसॉर्ट, वाहतूकदार यांचा धंदा वाढलाय. Kolhapur आतील रंकाळ्यावर तर सध्या गर्दी ओसंडून वाहतीये. त्यातून खाद्यपदार्थ विक्रेते, खेळणीवाले खुश आहेत. तर Kolhapur आत आलेला पर्यटक हमखास भेळ, मिसळ, तांबडा पांढरा यावर ताव मारतो. त्यामुळे शहरातील 500पेक्षा अधिक लहान मोठी हॉटेल्स, खाद्यपदार्थ विक्रेते यांची चलती आहे. तर यात्री निवास, लॉजिंग, बोर्डिंग हाऊसफुल झाली आहेत. त्यामुळे हॉटेल व्यावसायिक समाधानी आहेत.
गेल्या 6 महिन्याच्या ॲव्हरेजला बघितलं तर Kolhapur चा रूमचा टक्का वाढलेला आहे. म्हणजे बऱ्याच दिवसांनी आज रूम फुल आहेत, रूम नाहीत ही सांगण्याची परिस्थिती आम्हावर आलेली आहे. हे असेच जर राहिले तर खरोखर Kolhapur ची उत्तरोत्तर प्रगती चांगलीच होईल असं वाटतंय.
कोल्हापुरी चप्पल, गूळ, काकवी, कोल्हापुरी साज अशा उत्पादनांची विक्री वाढली आहे. अगदी अंबाबाई मंदिर परिसरातील छोटे मोठे फेरीवाले, हातगाडीवाले यांनाही पर्यटन वाढीचा फायदा होतोय. पर्यटकांना आणखी काही सोयी सुविधा दिल्या तर नक्कीच Kolhapur पर्यटन हब होईल. पण त्यासाठी खरी राजकीय इच्छाशक्ती हवी, केवळ निवडणुकीपुरत्या बाता मारून उपयोग नाही.